नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. घनकचरा करवाडीच्या निषेधार्थ ठाकरे गटाचा केडीएमसी मुख्यालयावर मोर्चा. केडीएमसी मुख्यालयाचे प्रवेशद्वार बंद केल्याने ठाकरे गटाचे कार्यकर्ते भडकले. मुख्यालयाचे प्रवेशद्वार ढकलून ठाकरे गटाच्या कार्यकर्ते केडीएमसी मुख्यालयात दाखल. घनकचरा करवड रद्द करा, केडीएमसी प्रशासन हाय हाय, सत्ताधाऱ्यांचा निषेध.
ठाकरे गटाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची केडीएमसी मुख्यालयात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणी ठाकरे गटाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते समवेत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले, आज आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व नेते बंड्या साळवे साहेब असतील, तारे साहेब असतील, बडोरा साहेब असतील, गुरुनाथ खोत साहेब असतील, अल्ताफभाई शेख असतील, काँग्रेसचे पदाधिकारी सर्व मिळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या करवाढी विरोधात एक जन आंदोलन करण्यात आले होते. लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात या दरवाढी विरोधात रोष आहे, या सरकार विरोधात रोष आहे. हा रोष नोंदवण्यासाठी आम्ही आयुक्तांकडे आलो होतो. आयुक्तांना आम्ही आमचे निवेदन दिलेले आहे. करवाढ रद्द झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आयुक्तांना दिलेला आहे आणि त्यांनी यावर सकारात्मक भूमिका घेत येत्या काळात दरवाढ रद्द करण्यासाठी लवकरच निर्णय घेतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून आहे. अशा प्रकारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी करवाढी विरोधात आंदोलन करत आपली भूमिका मांडली आहे.
आज आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व नेते, बंड्या साळवी साहेब असतील, तारे साहेब असतील, आमचे बोडारे साहेब असतील, आमचे गुरुनाथ खोत साहेब असतील, अल्ताफ शेखबाई असतील, काँग्रेसचे पदाधिकारी आज सर्व मिळून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या करवाढी विरोधात एक जनआंदोलन करण्यात आलं होतं. लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात या करवाढी विरोधात रोष आहे, या सरकार विरोधात रोष आहे आणि तो रोष आमचा नोंदवण्यासाठी आम्ही आज आयुक्तांकडे आलो होतो. आयुक्तांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे की करवाढ रद्द झाली नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आयुक्तांना दिलेला आहे आणि त्यांनी याच्यावरती सकारात्मक भूमिका घेत येत्या काळामध्ये करवाढ रद्द करण्यासाठी लवकरच निर्णय घेतील अशी अपेक्षा त्यांच्याकडनं आम्हाला आहे.
विदाऊट बूम घेऊन टाकेल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.